असं पडत आहे. तर इकडे शेरूला बघू शकता, भाकर खाऊन निवांत बसलेला आहे, वातावरणाचा एन्जॉय घेत आहे. शेरूचं निवांत चालतं ना, पण आपली घाई गडबड किचनमध्ये दिवसभर चालू असते. तर इकडं सोनल आलेली आहे, म्हणजे मॉर्निंगलाच आलेली होती, पण कॉलेजला आलेली होती ती आणि जाते वेळेस खूपच लेट झाला तिला, म्हणजे कॉलेजनं बाहेर निघायलाच तिला लेट झालेला होता आणि एस टी गेलेली आहे तेवढ्यात, मग ती गेलेली नाही, इकडेच आलेली आहे माझ्याकडे आणि उद्या परत कॉलेजला जायचंच आहे तिला. तरी पण आईचा दोन तीन वेळा फोन आला. मी तर म्हणते की तिला इथंच राहा, कारण दररोज येरझाऱ्या करण्यापेक्षा तरी बरं आहे की इथंच राहा, पण जमणार नाही, कारण आईचं कसं आहे ना, ते सगळी घरची कामं, परत शेताकडे जाणं, थोडीशी धावपळ जास्त होते तिची, त्यामुळे सोनलला इथं राहायला जमत नाही आहे. पण आज एस टी गेलेली आहे त्यामुळे इकडेच आलेली आहे ती. आणि भाकरी बनवायच्या होत्या, म्हणजे मॉर्निंगला मी बनवलेलं होतं पण कमी बनवल्या, तर म्हणलं आणखीन चार भाकरी बनवायच्या. तर सोनल म्हणत आहे की मी बनवते, तर बघूया आता कशी बनवते. म्हणजे भाजी, भात, चपाती हे सगळं तिला परफेक्ट जमतं, पण ज्वारीची भाकर मा-, भाकर मात्र थोडंसं म्हणजे, अ, छान बनवते, पण तितकं परफेक्ट जमत नाही. कारण मुलींचं कसं असतं ना, कॉलेजला जाणं दररोज, अभ्यास हे ते खूप सारं होऊन जातं आणि त्यामध्ये ना थोडंसं स्वयंपाकाकडे त्यांचं दुर्लक्ष होतं. तरी पण बाकीचा पूर्ण स्वयंपाक परफेक्ट बनवते, फक्त ज्वारीची भाकर तिला तितकी परफेक्ट जमत नाही. तरी पण जशी मी बनवते तशाच पद्धतीने बनवत आहे. इकडं ज्वारीचं पीठ मळून घेतलेलं आहे, तवा ठेवलेला लोखंडी तवा छान गार झाला, गार नाही गरम झाल्यानंतर त्यावरती भाकर थापून टाकलेली आहे आणि पाणी फिरवून ते भाकर पलटलेले. पण थोडंसं भाकर इथं कलर चेंज दिसत आहे ना, कारण तिथं काय झालेलं ना, थोडंसं पीठ पडलं तिच्या हाताचं जे कोरडं पीठ आहे ते तव्यावरती पडलं तर भाकर लाल होते, कारण ते पीठ करपायला लागतं आणि ते चिटकतं भाकरीला आणि नंतर भाकरीचा कलर चेंज होतो. मी तेच तिला समजून सांगत आहे की हाताचं पीठ पडू द्यायचं नाही तव्यावरती आणि पटकन पाणी फिरवायचं. म्हणजे इथं पण सोनलनं थोडंसं लेट केलं, पाणी फिरवले, लवकर भाकर पलटली नाही, त्यामुळे भाकर कडक झालेली होती. तर या छोट्या छोट्या गोष्टी मुलींना सांगत गेलं तर ते लक्षात ठेवतात आणि करत गेलं दररोज दररोज तर भाकरी म्हणजे कशा पद्धतीने बनवायचं आहे हे परफेक्ट त्यांना समजतं. पण दररोज कसं आहे, आई भाकरी करते आणि बाकीचा पूर्ण स्वयंपाक सोनल करते, त्यामुळे भाकर तितकी परफेक्ट तिला जमत नव्हती. तर एक दोन वेळा मी तिला सांगितलं, नंतर ती परफेक्टच बनवत होती. आणि मी तर खूप सारे भांडे जमा केलेले होते, सगळ्या भांड्यातलं खरकटं काढलेलं आहे आणि कुकर कढई हे पण मी कामं करून घेतलं, कारण थोडीफारच भाजी राहिलेली होती आणि थोडाफार भात राहिला होता, तर काढून मी सगळीच भांडी इकडे घासायला घेतलेले आहेत. तर भांडे घासून झाले, धुवून घेते आणि इकडे संग संग सोनलला बोलणं आणि सांगणं पण चालू आहे. म्हणजे ती भाकरी करत होती तर माझं लक्ष तिकडं पण होतं की अशा पद्धतीने करायचं, म्हणजे थोडंफार सांगितलं तर मुला मुलींच्या डोक्यात बसतं ते. आणि हे सगळं स्वयंपाक पाणी मुलींना आलंच पाहिजे, मुलगा असो मुलगी असो, स्वयंपाक हा आलाच पाहिजे. कारण कसं असतं ना, आपण असं नाही की प्रत्येक वेळी आपण घरीच असतो, आपण कुठंतरी बाहेर गेलो आणि त्या वेळेमध्ये, अं, म्हणजे मुलं उपाशी राहणार नाहीत, कारण त्यांना परफेक्ट स्वयंपाक आला.
तर ते स्वतःहून करून खातात. मग आपण पण टेन्शन फ्री. त्यामुळे मी मुलं असो मुली असो, माझं म्हणणं असं असतं की सगळ्यांना सगळं काम आलं पाहिजे. स्वयंपाक असो, बाहेरची कामं असो, काही असो, आलंच पाहिजे. कुठलंही व्यर्थ जात नाही. तर भाकरी केलेल्या आहे सोनलला, तोपर्यंत मी भांडी वगैरे क्लीन केले, किचन काउंट स्वच्छ झालेलं आहे. म्हणजे असं म्हणलं जातं ना, एकाला दोघे असलो तर सगळी कामं खूप फास्टमध्ये होतात आणि अजिबात बोर होत नाही. आणि जेव्हा आपण एकटी एकटी कामं करतो ना त्यावेळेस मात्र थोडंसं बोर होतं. तर किचन काउंट स्वच्छ केलं आणि ढाळी खात बसलेलो होतो आम्ही दोघी बहिणी. आणि बाहेर कबुतरांचा आणि चिमण्यांचा आरडाओरडा चालू आहे. म्हणजे कबुतरांचं घर तर आम्ही काढलं तरी पण बघा दररोज येत आहेत ते. आता आणखीन परत कुठं घर करायचा विचार आहेत काय आहे आता त्यांनाच माहिती, कारण सतत येरझाऱ्या चालू आहेत. पण चिमण्यानं जे आहे ना आकाश दिव्यामध्ये घर केलेलं आहे, त्यामुळे कबुतरांना तिथं बसता येणार नाही. अगोदर जे आहे ना इकडं पिल्लरला केलेलं होतं आणि तिथं कबुतरानंच आपला कब्जा केलेला होता आणि चिमण्यांना उठून टाकलेलं होतं, कारण खूप मोठे पंख असतात त्यांना. चिमण्या ते एक पंख म्हणजे पंख हलवलं ना थोडंसं चिमणी उठून जायची. पण आता ते आकाश दिव्यामध्ये कबुतराला बसता येणार नाही, कारण असं केलं एकदम आदर आहे ते, तर इथं जमत नव्हतं त्यांना. तर आता बघूया दुसरीकडे कुठं करत असेल तर मी लक्ष देत आहे की अगोदरच त्यांना घर करू द्यायचं नाही, कारण एक वेळा घर झालं मग परत ते तिथं पिल्लं वगैरे ठेवतात, मग ते सगळं काढणं ठीकही वाटणार नाही. तर आज मला बेडशीटही चेंज करायचं होतं आणि काही साड्या कपडे हे ते खूप सारे इकडं मशीनवर पडलेलं होतं. सोनल तेच म्हणत आहे की ताई इतके सगळे साड्या असं का ठेवलेल्या आहे? तर हो, साड्या मी इथंच ठेवल्या, मला घडी करून ठेवणं झालेलंच नाही. तर सोनलनं सगळ्या साड्या घडी करून स्टँडमध्ये व्यवस्थित ठेवलेल्या आहेत आणि बेडशीट पण मला चेंज करायचं होतं. तर अगोदरचं बेडशीट काढलेलं आहे आणि दुसरं बेडशीट मी धुलेलं आतरलेलं आहे. सोनल पण मदत करत आहे. आणि जे बेडशीट आहे, उशीचे खोळ आहे, ते सगळं मला धुवायला घ्यायचं आहे, पण आज नाही, आज कपडे धुवून झालेले आहेत. आता उद्याच मी ते मशीनला लावणार आहे. सगळं मी जमा करून काय बकेटात ठेवते, जी ही कपडे धुवायचे आहेत ते मग मॉर्निंगला पटकन आपल्याला घेता येतं, म्हणजे काही शोधाशोध नाही. तर ही कामं मी दुपारच्या वेळेत आवरत असते. तर झालेले बेडशीट अंथरून आणि काही कपडे वगैरे आहे तेही मी काढलेले आहेत आणि जे कपडे धुवून झालेले आहेत ते पण मी काढलेले आहेत, उन्हाला टाकायचे आहेत. म्हणजे आज थोडासा मला लेट झालेलाच होता, मॉर्निंगपासून चालू आहे धावपळ धावपळ, कुठली तरी आपली एक्स्ट्राची कामं झाली की मग त्यामध्ये थोडासा लेट होतो आणि तसंच झालेलं होतं. तर सगळे कपडे जे धुलेले आहेत ते काढले आहेत मशीनमधनं आणि उन्हाला टाकत आहे. सोनल जात आहे बाहेर काही कामासाठी. आणि शेरू जेव्हा सोनल अगोदर गेली होती त्यावेळेस खूप आरडाओरडा याचा चालू होता, खूप रडत होता की गेट बंद करून सोनल गेलेली होती, त्याला जाता येत नव्हतं. पण आता सोनल गेट काढली आणि म्हणत होती की शेरू ये माझ्यासोबत, तरी पण तिच्यासोबत गेलेला नाही. म्हणजे शेरू रुसलेला होता, कारण अगोदरच ती नेलेली नव्हती, त्यावेळेस खूप आरडाओरडा चालू होता आणि त्यानंतर ती ये म्हणत होती तरी पण शेरू गेलेला नाही आहे. मग सोनल गेल्यानंतर मी ववा वगैरे चोळून घेतला, म्हणजे खाली शेतामध्येच ववा मी घातलेला होता, ते ववा चोळून घेतला, फटकून ठेवला. म्हणजे हीच कामं झाली. मग नंतर मग नंतर परत संध्याकाळी स्वयंपाक पाणी जेवणं खाणं हे सगळं झालं. आणि मॉर्निंगच्या वेळेत दिनेश आणि सोनल लवकरच उठलेले आहेत, कारण सोनलचेही एक्झाम चालू आहेत, तर दोघंजणी अभ्यास करत बसलेले होते. त्यानंतर माझी सगळी कामं आवरली, स्वयंपाक वगैरे केला आणि मी आता निघालेले आहे गावाकडे जायला. म्हणजे आजचा वार मंगळवार आहे, हा पूस महिन्यातला शेवटचा मंगळवार आहे, म्हणजे शुक्रवारी पण मी गावाकडे गेले होते लक्ष्मीला नैवेद्य घेऊन आणि आज मंगळवारी तिकडं सण आहे, म्हणजे आपलं घरचं सण आहे. तर तिकडं आम्ही मी आणि पूजा जात आहोत, एस टीनं जात आहोत आम्ही. शुक्रवारी मात्र मी कार घेऊन गेलेले होते, कारण मला वरवटीत नैवेद्य दाखवायचं होतं लक्ष्मीला, परत गावाकडे म्हणजे सोनाळा अंबाबाईला, परत शेताकडे जायचं होतं. त्या दिवशी ना दोन तीन ठिकाणी नैवेद्य दाखवायचं होतं आणि एस टीनं तितकं जमत नाही, म्हणजे टाईम ॲडजस्ट होत नाही, त्यामुळे त्या दिवशी कार घेऊन गेलो होतो. आणि आज आम्ही एस टीनंच गेलो आणि पूजा पण सोबत होती आणि तिथं ताई भाऊ सगळेजण आलेले होते, सगळ्यांची गाठाभेट झाली, छान वाटलं. म्हणजे कालचा दिवस असा गेला. काल मी मॉर्निंगलाच हां नऊ वाजता मी घरातनं बाहेर पडलेली होते आणि रात्री आठ वाजताच घरी आले आणि घराकडे सोनल होती, म्हणजे तिला कॉलेजला जायचं होतं पण ती दहा वाजता जाणार होती आणि थोडीफार कामं माझी जी राहिलेली होती, म्हणजे कपडे वगैरे मशीनला लावली ती उन्हाला टाकलं, थोडेफार भांडे झाले होते, ते सगळं क्लीन करून सोनल कॉलेजला गेलेली होती. म्हणजे थोडीफार कामं मी ठेवूनच गेली होती, कारण थोडंसं लवकरच मी घरातनं बाहेर पडलेली होते. तर कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे, आजचा वार बुधवार आहे. तर मॉर्निंगची सगळी कामं आवरली, स्वयंपाक झालेला आहे आणि सगळ्यांचं जेवण पण झालेलं आहे एक वेळेचं. आणि आता मी इकडं ओवा धुवत आहे, म्हणजे काल जसं ओवा मी चोळून घेतला तुम्हाला म्हणलेलं होतं, चोळ मी तसंच ठेवलं, पण यामध्ये थोडासा म्हणजे माती खडे खुडे हे सगळं आलेलं आहे, काड्या पण आहेत, कचरा पण आहे. फटकलं तरी पण कसं आहे, कचरा आणि ओवा त्याचं वजन तितकंच, ते ओवा पण त्यासोबत जात होता, म्हणून म्हणलं धुलेलंच बरं हे, त्यामध्ये जे हे खडे वगैरे आहेत ते पण निघून जातील. तर अगोदर जी वरच्या साईडला ओवा आलेला आहे, म्हणजे जसं मी पाण्यात टाकलं वरी खूप साऱ्या काड्या आणि जे हलका ओवा असतो ना ते सगळा वरी आलेला आहे, तर ते एका ताटात मी काढलं, म्हणजे वेगळं वेगळं ठेवणार आहे. आणि जे छान असा चांगला ओवा आहे ना ते सगळा खाली बसलेला आहे. तर मी इकडे एक चाळणी घेतली आणि त्यावरती पाणी टाकून टाकून हे ओवा घेत आहे, म्हणजे बुडाला पण खडे आहेत तुम्ही बघू शकता, तर रोळून रोळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदमच आपल्याला भडकून टाकायचं नाही, कारण ते खडे पूर्ण त्यामध्ये येतात. तर अशा पद्धतीने मी हे ओवा धुवून घेतलेला आहे, बघू शकता पूर्ण खडे जे आहेत ना ते बुडाला बसलेले, ते एकदम बारीक रेती आहे ती. आणि कसं आहे, ओवा आपण भज्यामध्ये टाकतो किंवा धपाटी बनवली त्यामध्ये, म्हणजे खूप साऱ्या रेसिपीमध्ये ओवा जातो आणि त्यामध्ये एक दोन खडे असले तर पूर्ण त्या रेसिपीचं जे आहे ना मजाच निघून जातो, कारण एक एक खडा आला की मग सगळंच गेलं, ते जेवण खाण्याची चवच निघून जाते, तसं होतं. म्हणून हे सगळं स्वच्छ धुवून ठेवणं हे पण खूप गरजेचं आहे. कारवळ पण मी काल धुवलेले आहेत, तरी सगळं मला आता उन्हाला टाकायचं आहे. कपडे मी मशीनला लावले आहेत आणि इथं थोडे बकेटामध्ये ढाळे ढुळे ठेवलेले आहेत मी, ते पण काढायचं आहे. इकडे हरभऱ्याचं पोतं ठेवलेलं आहे, म्हणजे डाळीसाठी हे हरभरे आलेत अर्धा क्विंटल.
तर ओवा घेऊन मी वरती आलेले आहे, कारू ओवा सगळं आणि उन्हाला टाकलेला आहे. ऊन छान आहे आज, म्हणजे आता आजकाल ऊन छान आहे, थंडी मॉर्निंगला असते पण दुपारच्या वेळेस छान ऊन असतं. तर वरती एक मी कपडा अंतरलेला आहे, म्हणजे ते हवा वगैरे, म्हणजे ओवा एकदम हलका असतो, <laughs> जोरदार हवा आली की पूर्ण उडून जात होते, म्हणून झाकून मी विटा ठेवले चारी बाजूनं, म्हणजे ते ओवा उडू नये. आणि कारू मी तसे ताटले ठेवलेत, कारण कालच मी कारू धुलेले होते, एक दिवस उन्हाला घातलेलं होतं आणि आज मी परत घातलेलं आहे, म्हणजे एक दोन दिवस उन्हाला टाकलं आणि डब्यात भरून ठेवलं तर व्यवस्थित राहतात. तर इकडं बघू शकता स्वयंपाक जेवण झालं, पण भांडी मी क्लीन केलेले नव्हते, कारण मला ती सगळी कामं होते, ओवा वगैरे धुणं सगळं उन्हाला टाकणं, ते ऊन राहीपर्यंतच केलं तर ठीक आहे, कारण आपली ही कामं नंतर पण होऊ शकतात, म्हणून अगोदर ती कामं केली आणि उन्हाला टाकलेलं, म्हणजे ते वाळत राहील तोपर्यंत आपली ही सगळीच कामं आवरली जातात. म्हणजे थोडंसं मॅनेज करून आपण ही कामं केली ना, सगळी कामं परफेक्ट होतात. तर इथं नारळ पण ठेवलेले खिडकीमध्ये, त्याचे पण लाडू वगैरे काहीतरी बनवायचंच आहे मला, कारण राहत नाही ताजं नारळ जास्त दिवस. तर इकडं सगळे भांडे मी स्वच्छ धुवून घेतलेले, म्हणजे खरकटं काढून घेतलेलं आहे आणि लिक्विड घेतलेलं आहे, म्हणजे हे विमचं लिक्विड मी मागवलेले, खूप छान भांडे क्लीन निघतात यानं, म्हणजे आपण साबण वगैरे घेतलो ना तर त्याचा वास येतो भांड्याला, तर हे लिक्विड छान आहे. तर अगोदर सगळे भांडे मी घासून घेतले, स्वच्छ धुवून घेतले, किचन काउंट स्वच्छ करून घेतला. आणखीन टिफिन पण यांच्यासाठी मला पॅक करायचा आहे, पण त्या अगोदर इकडं कपडे जे आहेत ना धुवून झालेले आहेत ते सगळे अगोदर मी उन्हाला टाकते आणि मगच टिफिन पॅक करणार आहे. म्हणजे तर सगळे कपडे झटकून उलटे करूनच मी उन्हाला टाकत आहे, कारण कलर चेंज होणार नाही कपड्यांचा. तर सगळे कपडे उन्हाला टाकले, दोन दोन चिमटे लावलेले, कारण खूप भयानक हवा येते ना आणि एकही कपडा तिथं राहणार नाही, त्यामुळे एका कपड्याला दोन दोन चिमटे मी लावलेले आहे. त्यानंतर मी ताक केलं, कारण गरमी खूप होत आहे आजकाल. मॉर्निंगला थंडी असते पण यावेळी खूप गरम असं वातावरण होतं. तर इकडे ताक केलेलं आहे आणि अगोदर मी ताजं ताजं ताक इकडे प्यायला घेतलेलं आहे. ताक छान असतं, म्हणजे मला ना दही तितकं आवडत नाही, पण ताक माझं फेवरेट आहे. तर टी व्ही पाहत पाहत मी ताक एन्जॉय केलं आणि आता परत किचनमध्ये आलेले आहे आणि यांच्यासाठी अगोदर मी टिफिन पॅक करते. तर इकडं पूर्ण स्वयंपाक झालेलं आहे, मी मॉर्निंगलाच केलेलं होतं, म्हणजे संग संग केलं ना होतं, नाही तर काय होत आहे ना दुपारच्या वेळेत मी करत आहे आणि खूप लेट होत आहे, पूर्ण दिवस यामध्ये जात आहे, एक्स्ट्राची कुठलीच कामं माझी होत नाहीत. म्हणून म्हणलं मॉर्निंगला जेही करायचं आहे, भाजी भाकर वरण भाजीही आहे ते मी मॉर्निंगलाच केलेलं आहे. तर आज मी तूप दोडक्याची भाजी केलेली आहे, एका डब्यामध्ये ताक आणि एका डब्यामध्ये भात आणि भाजीची वाटी मी ठेवलेली आहे, कारण तीन डब्याचं टिफिन आहे त्यामुळे काही ऑप्शन नसतं, अशा पद्धतीने मी पॅकिंग करत असते.
दुपारचे अडीच वाजलेले आहेत. थोडा वेळ झोपलेली होते, त्यामुळे अवतार थोडासा असा झालेला आहे. आणि यांच्यासाठी टिफिन पॅक करून ठेवलं, पण आणखीन आलेले नाही आहेत. आता बघूयात कधी येतील, काहीतरी कामात अडकले असतील. तर आता मी लागते माझ्या कामात, म्हणजे जवस आणलेली आहे ती बडवायची आहे. म्हणजे काल दोन तीन दिवस झाले ठेवलेले आहे, काल तर गावाकडे गेलेले होते. तर आज हे करणार आहे, म्हणजे सकाळीच मी ते उन्हाला टाकलेलं आहे, म्हणजे थोडंसं वाळ, म्हणजे जास्त मेहनत लागणार नाही, कमी मेहनतीत झटपट ते सगळं म्हणजे थोडंसं बडवलं आपण टिपकूर घेऊन तर सगळे दाणे बाहेर येतील. तर थोडंसं उन्हाला टाकलेले आहे मॉर्निंगलाच मी. आणि हवा खूप छान आहे, खूप छान वाटत आहे, वातावरण छान झालेलं आहे. म्हणजे आजकाल थंडी तितकी नाही आहे, छान असं ऊन राहतं आणि हवा पण म्हणजे जसं उन्हाळा चालू झाले असं जाणवत आहे. तर आलेले आहे खाली मी, बघू शकता वातावरण छान आहे, पण खूप भयानक ऊन आहे यावेळेत. पण ही जवस अशी असते ना, उन्हामध्येच बडवलं पाहिजे त्याला, कारण थोडंसं सावली आली तर थंड वातावरण झालं की ती थंड पडत आहे ना, त्याची समोरची ती बोंडं असतात ना ते सगळे तशीच उपसून पडत आहेत. त्यामुळे मी काल पण थोडंफार वडवलेलं होतं, पण व्यवस्थित येतच नव्हतं मला, कारण खूपच ते नम्म पडलेलं होतं. आणि इकडं आता हे थोडंसं उन्हाला मी टाकलेलं आहे, म्हणजे सकाळपासूनच ते ऊन खात आहे आणि छान गरम झालेलं आहे. तर मी ते एक छोटं टिक्कूर घेतलेलं आहे आणि सगळीकडे मी इथं अंतरलेलं आहे, म्हणजे ते उडून कुठवरही जावं तो त्यावरतीच पडावं कपड्यावरती, पण सगळीकडे कपडे वगैरे मी अंतरले, चवाळे अंतरलेले आहेत आणि त्यावरती मी बडवत आहे थोडं थोडंसं घेऊन. तरी पण मी पूर्ण बडवलेलं नव्हतं आज, कारण सवय नसते ना हे कामं करून आपल्याला, त्यामुळे ते तितकं जमतच नव्हतं. नंतर मी तसंच ठेवलेलं होतं, कारण अर्धवट मी बडवलं आणि बाकीचं जे आहे ना ते विचार केला की आज एक दिवस हे उन्हाला राहू दे आणि उद्याच्याला मी ते पूर्णपणे बडवून घेणार आहे. तर थोडंफार बडवलं आणि जे बडवलेलं आहे ना त्यामध्ये आणखीन थोडंफार ते राहिलेले होतं. तर मी इकडे एक कपडा अंतरले आणि त्या कपड्यावरती ते पसरवलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित ते सगळं वाळलं जाईल आणि उद्याच्याला मी सगळं हे बडवून घेणार आहे, म्हणजे हे जवसाची रास करून घेणार आहे. तर इकडं सगळंच मी अशा पद्धतीनं पूर्णपणे पसरवलेलं आहे, कारण एकावरती एक एकावरती एक पडलेले आहे ना, त्यामुळे तितकं व्यवस्थित ते वाळलेलं नव्हतं. जे खालच्या साईडचं आहे ना ते थोडंसं असं नमच होतं. तर दिवसभरात ही कामं झाली. आता ही इव्हनिंगची वेळ आहे आणि मी आलेली आता वरती आणि बघत आहे इकडं हे ववा व्यवस्थित वाळला का नाही. मी मॉर्निंगलाच हे धुवून टाकलेलं होतं, पण जागा बदल बदललेली नाही, खाली थंड होतं आणि त्यामुळे ते व्यवस्थित वाळलेलंच नव्हतं. तर इकडं दोन ठिकाणी मी टाकलेलं आहे, म्हणजे सगळे एकत्र केलं नाही, थोड्याशा काड्या कुड्या होत्या ते बाजूला ठेवलं आणि जे छान ववा होता ते बाजूला गेलेलं होतं. आणि पण खाली आणलेलं नाही मी, जागा बदलून तिथंच मी आणखीन त्याला तसंच पसरावून दस्ती वरच्या साईडला एक दस्ती मी त्यावरती टाकून आलेली आहे, म्हणजे हवेनं ती उडू नये. उद्या एक दिवस ऊन खाईल ना, मग मी डब्यात भरून ठेवणार आहे, कारण जे काही वस्तू अशा असतात ना जे आपल्याला स्टोअर करून ठेवायचे ती व्यवस्थित वाळल्या पाहिजे. तर इकडं खूप सारं मी लसूण घेतलेले सोलण्यासाठी, कारण कसं होतं आहे ना, जेव्हाही स्वयंपाक पाणी करायचं आहे त्यामुळे ना लसूण सोलायला भरपूर वेळ जातो, म्हणजे एकदम वेळखाऊ काम आहे. तर थोडंसं लसूण सोलून ठेवलं, मग त्यानंतर मी स्वयंपाक पाणी हे सगळं केलं. तर असा गेला कालचा दिवस, हा दुसरा दिवस आहे. म्हणजे दोन तीन चार दिवसाचे मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहेत. तर आजचा वार गुरुवार आहे आणि यावेळी टायमिंग मॉर्निंगचे नऊ वाजलेले आहेत. तर गुरुवारची पूजा कशी असते भरपूर वेळा मी शेअर केलेला आहे, थोडासा वेळ मला जास्त लागतो. तर देवपूजा झालेली आहे. तर देवपूजा झालेली आहे, दीप प्रज्वलित केला, धूप लावलेली आहे, घंटी वाजवून घेतली, मनोभावे देवाचे दर्शन करून घेतले, तुळशीपूजन उंबरापूजन झालेलं आहे. तर हीच आहे आजची देवपूजा. तर आता पुढच्या कामाला सुरुवात करूया. तर आज स्वयंपाकाचं तितकं तामझाम नाही आहे, आज निवांत निवांत स्वयंपाक होत असतो, कारण आज जेवणार कोणी नसतं, आमचा उपवास आहे. फक्त दिनेशसाठी वरण भात बनलेला आहे, दिनेश कॉलेजला गेलेला आहे आणि थोडीफारच भांडे झालेत, म्हणजे चहा वगैरे बनलेली, दूध गरम केले, हीच भांडे आहेत. आणि आलेले होते, आता यांना दही दिलेलं आहे आणि येते फ्रूट पण घेऊन आले, म्हणजे खरबूज आणलेले आहेत. तर मी नंतर खायला घेणार आहे. अगोदर ही जी थोडाफार पसारा झालेला आहे किचनमधला ते काढून घेते, म्हणजे थोडेफार भांडे, कुकर, कडे हे सगळं झालेलं आहे ते क्लीन करून घेते. म्हणजे किचनवरती थोडासा पसारा झाला तरी असं वाटतं ना की संग संग किचन क्लीन करून घ्यावी. कपडे पण मशीनला लावलेले आहेत, म्हणजे ही जी आपली रेग्युलर काम आहे ती होत आहेत. तर अगोदर मी सगळे भांडे इकडं उचलून ठेवलेले आहेत, म्हणजे बघू शकता आज भांडे खूप कमी आहेत कारण स्वयंपाक नाही. तर सगळे भांडे घासून झालेले आहेत, किचन काउंट स्वच्छ झालं. तर आता करूया पोटपूजा. तर इकडं घेतलेलं आहे मी खरबूज आणि इकडं फोनवरती बोलणं चालू आहे, म्हणजे संगच दोन तीन कामं माझी होत आहेत. तर इकडं खरबूज मी घेतलेला आहे, म्हणजे आता हे जे गरम वातावरण आहे ना, म्हणजे आता गरमी चालू झालेली आहे, तर कलिंगड, खरबूज ह्या सगळ्या थंड वस्तू खाल्ल्याही पाहिजे. म्हणजे जसं या फळामध्ये पाणी जास्त असतं आणि अशी फळं खाल्ली पाहिजे. तर इकडे खरबूज मी घेतलेला आहे, याच्या बिया काढून वेगळ्या ठेवते. म्हणजे बाबा म्हणतात की बिया काढून उन्हाला ठेवत जा, म्हणजे याचं बी तयार होईल आणि आपल्याला कुठंतरी टाकता येतं. म्हणजे कुठल्याही वस्तू आणल्या की बाबा असं म्हणत असतात की त्याचं बी ठेवत जा, बी ठेवत जा. तर बी काढलेलं आहे मी इकडं आणि पूर्ण खरबूजमधलं बी काढून उन्हाला ठेवते आणि खरबूज मी खायला घेते. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण अशा गरम वातावरणामध्ये छान असं गारगार हे खरबूज खायला याचं ज्यूस पण खूप छान बनतं, पण मी ज्यूस नाही बनवला, असंच खरबूज खायला घेतलेला आहे. तर आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळे मी खूप मोटिवेट होते, तर प्लीज व्हिडिओला लाईक जरूर करा. Bye bye, take care.